akashvanimumbai, Suryakant Awate प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. प्रत्येक राज्यानं सर्व पायाभूत सुविधा असणारं किमान एक पर्यटन स्थळ विकसित करावं, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं आवाहन. दहशतवादाविरोधात भारताची भूमिका स्पष्ट करण्यासाठी आणखी तीन शिष्टमंडळं परदेशी रवाना. जम्मू काश्मीरमध्ये शहीद झालेले अहिल्यानगरचे सुपुत्र जवान संदीप गायकर यांच्या पार्थिवावर लष्करी इतमामात अंत्यसंस्कार. आणि नैऋत्य मोसमी पाऊस वेळेआधीच आठ दिवस केरळमध्ये दाखल. प्रत्येक राज्यानं सर्व पायाभूत सुविधा असणारं आणि जागतिक मानकं पूर्ण करणारं किमान एक पर्यटन स्थळ विकसित करावं, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज राज्यांना सांगितलं. नवी दिल्ली इथं नीती आयोगाच्या दहाव्या प्रशासकीय परिषदेच्या बैठकीचं अध्यक्षपद प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी भूषवलं, त्यावेळी ते बोलत होते. विकसित भारतासाठी विकसित राज्य दोन हजार सत्तेचाळीस अशी यावर्षीच्या बैठकीची संकल्पना आहे. भारताचं झपाट्यानं नागरीकरण होत असून शहरांच्या प्रगतीसाठी नवोन्मेष, विकास आणि शाश्वतता आवश्यक आहे, असं प्रधानमंत्री यावेळी म्हणाले. विकासाचा वेग वाढवणं अत्यावश्यक असून राज्य सरकार आणि केंद्र सरकारनं एकत्रितपणे काम केलं तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही. सर्व राज्य विकसित झाली तर विकसित भारताचं उद्दिष्ट सहज साध्य होईल, असं प्रधानमंत्री म्हणाले. विकसित भारताचं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी MAHARASHTRA सज्ज आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. MAHARASHTRAत दोन हजार तीसपर्यंत राज्यासाठी आवश्यक बावन्न टक्के ऊर्जा हरित स्रोतांतून निर्माण केली जाईल, अशी ग्वाही देखील त्यांनी यावेळी दिली. या बैठकीला राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांचे मुख्यमंत्री, लेफ्टनंट गव्हर्नर, केंद्रीय मंत्री आणि नीती आयोगाचे उपाध्यक्ष, सदस्य आणि मुख्य कार्यकारी अधिकारी उपस्थित होते. दहशतवादाविरोधात भारताची भूमिका स्पष्ट करण्यासाठी सात बहुपक्षीय प्रतिनिधीमंडळं वेगवेगळ्या देशांना भेटी देत आहेत. या अंतर्गत भाजपाचे खासदार बैजयंत पांडा, CONGRESS खासदार शशी थरूर आणि राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाच्या सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वाखालील आणखी तीन सर्वपक्षीय शिष्टमंडळ आज पहाटे परदेशी रवाना झाले. द्रमुकच्या खासदार कनिमोळी यांच्या नेतृत्वाखालच्या प्रतिनिधीमंडळानं आज रशियात मॉस्को इथल्या भारतीय दूतावासात संयुक्त पत्रकार परिषदेत दहशतवादाविरोधातलं भारताचं शून्य सहिष्णुता धोरण स्पष्ट केलं. पहलगाम इथल्या दहशतवादी हल्ल्याविरोधातल्या भारताच्या संयमित कारवाईची माहिती त्यांनी यावेळी दिली.
संयुक्त जनता दलाचे खासदार संजय झा यांच्या नेतृत्वाखालच्या प्रतिनिधीमंडळानं आज जपानमधल्या दूतावासात तिथल्या भारतीय समुदायाशी संवाद साधून पहलगाम दहशतवादी हल्ल्यातली पाकिस्तानची भूमिका उघड केली. यानंतर हे प्रतिनिधीमंडळ दक्षिण कोरियाला रवाना झालं. भाजपाच्या खासदार बैजयंत पांडा यांच्या नेतृत्वाखालचं सर्वपक्षीय प्रतिनिधीमंडळ आज बहरीनला पोहोचलं. तिथे ते दहशतवादाविरोधातली भारताची भूमिका मांडतील. या प्रतिनिधीमंडळात एम I एमचे खासदार असदुद्दीन ओवेसी, काश्मीरचे माजी मुख्यमंत्री गुलाम नबी आझाद यांच्यासह इतर प्रतिनिधींचाही समावेश आहे. CONGRESS चे खासदार शशी थरूर यांच्या नेतृत्वाखालील प्रतिनिधीमंडळ पहिल्या टप्प्यात गयाना इथं जाणार असून त्यानंतर ते अमेरिका, पनामा, ब्राझील आणि कोलंबियाला भेट देणार आहे. ऑपरेशन सिंदूरच्या गौरवार्थ देशात आणि राज्यात विविध ठिकाणी तिरंगा यात्रा काढण्यात येत आहेत. राज्यात धाराशिव जिल्ह्यात तिरंगा यात्रा काढण्यात आली. या रॅलीमध्ये महिला, विद्यार्थी, वारकरी, माजी सैनिक आणि नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. सोलापुरात देखील तिरंगा रॅली काढण्यात आली. या रॅलीत महिला आणि विद्यार्थ्यांसह अनेक नागरिक सहभागी झाले होते. यावेळी रॅलीत सहभागी झालेल्या नागरिकांनी दिलेल्या प्रतिक्रिया आता आपण ऐकूया.
आपल्या तिन्ही सैन्य दलाने जो पाकिस्तानवरती हल्ला चढवून जो कारवाई केली, त्यांच्या सन्मानार्थ त्यांना प्रोत्साहन करण्यासाठी ह्या यात्रेचं आयोजन केलेलं आहे. पहलगाममध्ये जो भारतावरती क्रूर हल्ला झाला होता आणि त्याचा प्रत्युत्तर देण्यासाठी भारत सरकारच्या वतीने जे ऑपरेशन सिंदूरचं आयोजन करण्यात आलं होतं.
पेलगामचा हल्ला जो होता, असल्या हल्ल्याला आपण प्रत्युत्तर मोदी सरकारने चांगलं दिलेलं आहे. त्याच्याबद्दल त्यांना आपण आपला सहभाग दाखवायला पाहिजे की देशासाठी आमचं सुद्धा काहीतरी कर्तव्य आहे. त्यासाठी आम्ही आज ही रॅली आयोजित केलेली आहे. या रॅलीतनं आम्ही आमच्या सोलापूरच्या लोकांना सांगणार आहे की आमचे जवान देशासाठी कसं लढले, तसं आपण सर्वजण एकजूट व्हायला पाहिजे.
अहिल्यानगरमध्ये कोपरगावकरांच्या वतीनं भव्य तिरंगा रॅली काढण्यात आली. अमर जवान स्मारकाला पुष्पचक्र अर्पण करून या रॅलीची सुरुवात झाली. कोल्हापुरात देखील छत्रपती शाहू महाराज समाधी स्थळापासून तिरंगा रॅली काढण्यात आली. यावेळी खासदार शाहू छत्रपती देखील रॅलीत सहभागी झाले होते. बीड शहरात राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांच्या उपस्थितीत तिरंगा रॅली काढण्यात आली. अहिल्यानगर जिल्ह्यातल्या अकोले तालुक्यातले शहीद जवान संदीप गायकर यांच्या पार्थिवावर आज ब्राह्मणवाडा इथं लष्करी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. गुरुवारी पहाटे जम्मू काश्मीरमधील किश्तवाड सेक्टरमध्ये सीमेवर दहशतवाद्यांविरुद्ध लढताना त्यांना वीरमरण आलं. या वीर जवानाला शेवटची मानवंदना देण्यासाठी प्रचंड गर्दी झाली होती.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या सकाळी अकरा वाजता आकाशवाणीवर मन की बात या कार्यक्रमाच्या माध्यमातून देशवासियांशी संवाद साधणार आहेत. हा या कार्यक्रमाचा एकशे बावीसावा भाग असणार आहे. या कार्यक्रमाचं आकाशवाणी आणि Doordarshan च्या सर्व प्रसारण सेवा, यूट्यूब वाहिन्या, संकेतस्थळं तसंच न्यूज ऑन एअर या मोबाईल ॲपवरून थेट प्रसारण करण्यात येणार आहे. आकाशवाणीवर मूळ प्रसारणानंतर लगेचच या कार्यक्रमाच्या प्रादेशिक भाषेतल्या अनुवादाचं प्रसारण होणार आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणीची MUMBAI ची सर्व बातमीपत्र W W W dot news on A I R dot G O V dot in या आमच्या संकेतस्थळावर ऐकू शकता. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. नैऋत्य मोसमी पाऊस आज वेळेच्या आठ दिवस आधीच केरळमध्ये दाखल झाला आहे. दोन हजार नऊ नंतर पहिल्यांदाच मान्सून एवढ्या लवकर सक्रिय झाल्याचं भारतीय हवामान विभागानं म्हटलं आहे. या पार्श्वभूमीवर केरळ, दक्षिण कोकण, कर्नाटकचा किनारपट्टी आणि घाटमाथा, मध्य MAHARASHTRA, गोवा आणि पश्चिम राज राजस्थानात रेड अलर्ट जाहीर करण्यात आला आहे. MAHARASHTRA, तामिळनाडू, कर्नाटक, गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश, बिहार आणि आसाममध्ये ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. नैऋत्य मोसमी पावसासह अरबी समुद्रात निर्माण झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे राज्यात आज मराठवाड्यासह विदर्भ, कोकणात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. याविषयी MUMBAI तल्या प्रादेशिक हवामान विभागाच्या प्रमुख शुभांगी भुते यांनी आकाशवाणीला अधिक माहिती दिली.
मान्सून केरळमध्ये दाखल झालेला आहे आणि सोबतच दोन ते तीन दिवस कंडिशन्स फेवरेबल आहे, ज्याच्यामध्ये MAHARASHTRA मध्ये सुद्धा तो लवकरच दाखल होण्याची शक्यता आहे. अरेबियन सी मध्ये असलेलं कमी दाबाचं क्षेत्र ॲज अ डिप्रेशन म्हणून रत्नागिरी आणि दापोलीच्या जवळ आज क्रॉस करण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे रत्नागिरी आणि सिंधुदुर्गला रेड अलर्ट जारी केलेला आहे. सातारा आणि कोल्हापूर या डिस्ट्रिक्टला घाट रिजनसाठी एक्स्ट्रीमली हेवी रेनफॉलचं फोरकास्ट दिलेला आहे. रायगडसाठी ऑरेंज अलर्ट आहे, तर MUMBAI, ठाणे, पालघर यासाठी येलो अलर्ट जारी केलेला आहे.
हवामान. येत्या दोन दिवसात कोकणात तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तर राज्यात मध्य MAHARASHTRA, मराठवाडा, विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याचा हवामान विभागाचा अंदाज आहे. दरम्यान आज कोकणात पाऊस सुरू आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात आजही मान्सूनपूर्व पावसाचा जोर कायम आहे. गेल्या चोवीस तासात जिल्ह्यात पाचशे शहाऐंशी मिलीमीटर पावसाची नोंद झाली. कणकवली तालुक्यात एकशे तीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली. रायगड जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू असून त्यामुळं सखल भागात पाणी भरलं आहे. रायगड जिल्ह्याला आज आणि उद्या पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा उद्यापासून तीन दिवसांसाठी MAHARASHTRA च्या दौऱ्यावर येत आहेत. उद्या ते नागपूरचा दौरा करणार असून सव्वीस मे रोजी नांदेडमध्ये विविध कार्यक्रमांना उपस्थित राहणार आहेत.
I P L cricket स्पर्धेत आज पंजाब किंग्ज आणि दिल्ली कॅपिटल्स यांचा सामना जयपूर इथं होणार आहे. संध्याकाळी साडेसात वाजता हा सामना सुरू होईल. दिल्ली कॅपिटलनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करायचा निर्णय घेतला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. प्रत्येक राज्यानं सर्व पायाभूत सुविधा असणारं किमान एक पर्यटन स्थळ विकसित करावं असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं आवाहन. दहशतवादाविरोधात भारताची भूमिका स्पष्ट करण्यासाठी आणखी तीन शिष्टमंडळं परदेशी रवाना. जम्मू काश्मीरमध्ये शहीद झालेले अहिल्यानगरचे सुपुत्र जवान संदीप गायकर यांच्या पार्थिवावर लष्करी इतमामात अंत्यसंस्कार. आणि नैऋत्य मोसमी पाऊस वेळेआधीच आठ दिवस केरळमध्ये दाखल. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री आठ वाजता आकाशवाणी MUMBAI च्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.
ज्ञान आणि मनोरंजनाची तुमच्या आमुच्या सगळ्यांची आकाशवाणी MUMBai अस्मिता वाहिनी.
आकाशवाणी MAHARASHTRA च्या MUMBAI केंद्राची ही आहे अस्मिता वाहिनी. मध्यम लहरी पाचशे सदोतीस अंश सहा मीटर्स तसंच पाचशे अठ्ठावन्न किलोहर्ट्सवर. त्याचप्रमाणे.